मुख्याध्यापक आप्पासो श्री पोपट कारभारी पाटील उर्फ पी के पाटील यांचा सेवापूर्ती गौरव सत्कार समारंभ संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील सती श्री सतीदेवी ट्रस्ट बोरीस संचलित कृषीनगर माध्यमिक विद्यालय, पारोडा रोड, धुळे येथील राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण शिक्षक प्रेरणा पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक आप्पासो श्री पोपट कारभारी पाटील उर्फ पी के पाटील यांचे प्रदीर्घ सेवेनंतर एकूण एकतीस वर्षानंतर प्रदीर्घ सेवेनंतर आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी नियत वयोमानानुसार आज सेवापूर्ती कार्यक्रम धुळे शहरातील कृषी नगर माध्यमिक विद्यालय, पारोडा रोड, धुळे या ठिकाणी विद्यालय आवारात घेण्यात आला. त्यांनी अतिशय हालाकीच्या परिस्थितीत शि- आपले शिक्षण पूर्ण केले व श्री सतीदेवी ट्रस्ट बोरीस अध्यक्ष दादासो सुभाषदादा देवरे यांच्या मार्गदर्शनात त्यांनी वाटचाल केली. मुख्याध्यापक पदावर ते पोहोचले. त्यांच्या आज एकतीस वर्षानंतर सदर हा सेवापूर्ती कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी श्री सतीदेवी ट्रस्ट बोरीस अध्यक्ष दादासो सुभाषराव देवरे, जिल्हा परिषद अध्यक्ष सौ धरतीताई देवरे, माजी सरपंच बोरीस मंगलाताई देवरे, गणेश टेक्स्टाईल बोरीस चेअरमन निखिलजी देवरे, माजी सरपंच विलास देवरे, सहयोगी अधिष्ठाता कृषी महाविद्यालय डॉक्टर बबनराव इल्ले, कृषीभूषण निकुंभ तालुका जिल्हा धुळेचे तात्यासो भिका पाटील, मनीष पवार सर, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळेचे विश्वंभर डी सरवाड, आर व्ही पाटील सर, मुख्याध्यापक संघ अध्यक्ष, निकुंभे ग्रामपंचायत सदस्य हिम्मत पाटील, अमोल बंटी मासोडे नगरसेवक आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा सेवापूर्ती सत्कार समारंभ पार पडला. तर यावेळेस मुख्याध्यापक श्री पोपट पाटील यांना राज्य पुरस्कार देखील या ठिकाणी मिळाला असून तो राज्य पुरस्कार आज दादासाहेब शिवाजीराव देवरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी मुख्याध्यापक आप्पासो पोपट पाटील यांच्याविषयी या ठिकाणी त्यांच्या कार्याला कार्य केलेल्या आठवणींना रिपीट आठवणींना उजाळा दिला. यावेळेस मोठ्या संख्येने आप्तेष्ट मित्रपरिवार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस पी के पाटील सरांचे कन्या यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर श्री सतीदेवी ट्रस्टचे अध्यक्ष सुभाषदादा देवरे यांनी देखील त्यांच्या पाटील सर यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व तर अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून त्यांचे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मान्यवरांचे प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. हो प्रिय सौजन्य सन्मान्यशाली, पाहुणे आले मने नम्र झाली. प्रेम भरे गीत स्फुरे सकल जनांचे, प्रेम भरे गीत स्फुरे सकल जनांचे. प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे, प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. ओ आले मांगल्य तव पावलांनी, सर्व चैतन्य झाले सुखांनी. भान हरे गान स्फुरे भाग्य कवींचे, भान हरे गान स्फुरे भाग्य कवींचे. प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे, प्रेम भरे स्वागत.
तर इतर सर्व विद्यार्थ्यांची सरांनी ज्यांना मार्गदर्शन केलं त्यांचे तसे संबंध झाले. याचे कारण म्हणजे एक असं आहे की सर या व्यक्तीवर असते. शाळेत येणाऱ्या प्रत्येक अडचणी, शाळेत येणारे प्रत्येक समस्या याचं निवारण करण्याचं काम मुख्याध्यापकाला असतं. आणि विविध प्रकारचे शिक्षकांचे प्रश्न असतात, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात, शालेय विषय प्रश्न असतात, प्रशासकीय उपक्रम राबवायचे असतात, काही शालेय उपक्रम राबले राबवायचे असतात, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर सुद्धा लक्ष देण्याचं काम असतं. अशातच या मुख्याध्यापक या पदाच्या व्यक्तीला कुठंतरी शिक्षक म्हणून सुद्धा त्याचा रोल निभावताना तो व्यक्ती कुठंतरी कमी पडण्याचे चान्सेस असतात. म्हणजे सांगायचं म्हटलं की मुख्याध्यापकाची जबाबदारी पार पडत असताना त्यांच्यातला शिक्षक कुठंतरी हरवून जाण्याचं काम काम होत असतं. पण मी सर दादासाहेब सांगू इच्छितो की आमचे सर त्यामध्ये त्या आमच्या सरांचं त्या उलट आहे. सर एक मुख्याध्यापक म्हणून तर त्यांची जबाबदारी त्यांनी चा-, फार चांगली केली, तर एक शिक्षक म्हणून सुद्धा सर विद्यार्थ्यांशी जवळीक आहे. आणि हेच एक कारण आहे की सरांची सरांचे आणि विद्यार्थ्यांचे जवळीचे संबंध आहे.
मला तुम्हाला सगळ्यांना इथे बघून खूप आनंद होतोय की तुम्ही सगळे इथे आलात, वेळात वेळ काढून इथे आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढविली, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते. तुमच्या स्वागतासाठी मी म्हणे, आज या पायरीला चंदनाचा गंध आला, आज या पायरीला चंदनाचा गंध आला. तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीने या सोहळ्याला रंग आला, तुमच्या सोहळ्या सगळ्यांच्या उपस्थितीने या सोहळ्याला रंग आला.
आजच्या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू असलेले जे माझे वडील आहेत, जे माझे गुरु आहेत, आज मी त्यांच्याविषयी बोलणार आहे. त्यांचे त्यांच्याविषयी बोलायचे झाले तर आपण आधी सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांनी एकतीस वर्षे सेवा अगदी निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे पूर्ण केलेली आहे. त्यांच्याविषयी बोलायचे झाले तर ते शब्दांनाही कोडे पडावे अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडे पडावे अशी काही माणसं असतात. आपलं किती मोठं भाग्य जेव्हा ती आपली असतात, आपलं किती मोठं भाग्य जेव्हा ती आपली असतात. खरंच मला सार्थ अभिमान आहे की मी त्यांची मुलगी आहे. माझे वडील जे माझे गुरु आहेत त्यांच्याविषयी बोलाय, त्यांचे कर्तृत्व, नेतृत्व आणि पितृत्व या सगळ्यांनी युक्त असे त्यांचे व्यक्तिमत्व. त्यांच्यातले खूप सारे गुण आमच्यामध्ये पाझरले आहेत, त्यांच्यातले खूप सारे संस्कारही आमच्यात पाझरले आहेत. माझ्या आयुष्यातील जर एक महत्वाची भेटवस्तू असेल तर ते माझे वडील आहेत. का असं म्हणतात की आपले वडील हे शंभर शिक्षकांपेक्षाही सरस असतात. या उक्तीशी अगदी सरस माझे वडील आहेत की ज्यांनी मला शंभर शिक्षक शिकवतील यापेक्षाही जास्त शिक्षण दिले आणि म्हणूनच मी आज इथे उभी राहून तुमच्या समोर बोलू शकते. तिथे आमचे आप्पा अगदी भक्कमपणे आमच्या पाठीशी उभे असतात. ते आमचे आप्पा तेव्हा अगदी भक्कमपणे पाठीशी उभे असतात, म्हणजे आमच्या मुलींसाठीच नाही तर नातू आणि जावयांच्या आयुष्यात देखील ज्या काही चांगल्या घटना घडल्या असतील त्यात आप्पांचा हा अगदी मोलाचा वाटा आहे. ते आहेत तर आम्ही आहेत. त्यांच्याविषयी बोलायचं काही शब्द मला समजतच नाही की काय बोलावं, की त्यांचं पूर्ण व्यक्तिमत्व मी तुमच्या समोर मांडू शकते, पण मी तरी प्रयत्न करते. त्या आप्पांनी नातू आणि जावयांच्या आयुष्यात देखील ज्या काही चांगल्या घटना घडल्या त्यात आप्पांचा हा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या गुणांविषयी बोलायचे झाले तर ते मराठी आणि समाजशास्त्र या विषयाचे शिक्षक आहेत. त्यांची ते यांनी त्यांनी या पदव्या अगदी चिमणीच्या प्रकाशात अभ्यास करून मिळवल्या आहेत. त्याचा प्रभाव, ते एक उत्तम प्रकारचे शिक्षक आहेत. त्याचा प्रभाव म्हणून तुम्ही आता बघितलंच असेल की त्यांचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात आणि चांगल्या पदावर काम करत आहेत. मला माझ्या लहानपणीचा एक प्रसंग सांगावासा वाटतो की त्याने मला एक ते दहा पर्यंतचे एकदोन हे गायनाच्या पद्धतीने शिकवलेलं आहे. मी पहिली किंवा चौ पहिलीच्या चौथीच्या दरम्यान असेल, मला आठवत नाही, पण त्यांनी मला हे एक ते दहा पर्यंत एकदोन गायनाच्या पद्धतीने शिकवलं आहे. ते म्हणजे वाटीला काठी होऊन गेलं एक, वाटीला काठी होऊन गेला दोन आणि वाटीला वाटी होऊन गेला तीन. मला माहित नाही हे गाणं म्हणजे एक ते दहा पर्यंतच संगीतमय एकदोन कुठल्या पुस्तकात आहे, पण मला आजपर्यंत ती गोष्ट लक्षात आहे. आणि या पद्धतीचं त्यांनी माझ्याकडून अगदी रडून रडून ही गोष्ट करून घेतली आणि मला ते अजून आजही आठवण आहे. आणि आता माझी जी मुलं आहे त्यांना देखील मी याच पद्धतीने शिकवलं आहे.
घरी आले आणि त्यांनी आपल्या वडिलांना त्यांचे मामा हिम्मत आप्पा आणि आम्हाला सांगितलं की आता या मुलाचं काय. त्यांच्या वडिलांनी सांगितलं हा एम ए झाला, परंतु आता याला काहीतरी उद्योग पाहिजे. यासाठी आपण त्यावेळेस बापूजी हयात होते, बापूजींकडे आम्ही गेलो आणि बापूजींना आणि दादांनाही विनंती केली की हा गरीब मुलगा आहे, या मुलाला आपण आपल्या शाळेत नोकरीला लावून घ्या. बापूजी इतके उदार मनाचे होते, त्यांनी एका शब्दाने माझ्याबरोबर आमचे मित्र कैलासवासी आनंदसिंग अण्णाही होते, आनंदसिंग अण्णा आणि मी बापूजींना विनंती केली आणि बापूजींनी एका शब्दावर या पी के सरांना नोकरीला लावलं. खरं म्हणजे आज नोकरीला लावताना आज आपण आजची परिस्थिती बघतोय, किती डोनेशन द्यावं लागतं, परंतु बापूजींनी आणि दादांनी या माणसाला नोकरीला लावलं. त्यावेळेस एक नया पैसाही डोनेशन न मागता यांना नोकरी दिली.
वैकुंठवासी स्वर्गीय बापूसाहेब शिवाजी रायमल देवरे हे बोरीस गावात जन्माला आले आणि त्यांनी अनेक कुटुंब उभे केले आणि असे अनेक कुटुंब उभे करता करता आज ते सेवानिवृत्तीपर्यंत पोहोचले. आणि बापूजींची परंपरा जे अखंडितपणे चालू ठेवलेली आणि या संस्थेचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले, मी अगदी या सेवानिवृत्त कार्यक्रमाला आणि या संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतो आणि ही मंडळी नेहमी आवर्जून उपस्थित असते. त्याच्यामध्ये विश्वस्त अण्णासाहेब बिलाजी गिरासे, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य अण्णासाहेब एम पी हिरे, त्याचबरोबर आप्पासाहेब शिंपी दादा आणि आजच्या कार्यक्रमासाठी खास ते बाच्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत असे भिका ताते असतील. आणि या कार्यक्रमासाठी आजचं जे काही वैशिष्ट्य आहे की शाळा अगदी माळा राण्यावरची शाळा, वाळवंटातली शाळा असं मी म्हणणार नाही. एक काळ होता, मी आज पाहतोय की आज बरेचसे माजी मुख्याध्यापक आलेले आहेत, आमचे आयरे सर आहेत, आजी मुख्याध्यापक वाय बी देवरे सर आहेत, माजी मुख्याध्यापक माझे बंधू आमच्या अवधानचे माजी सरपंच मोरे दादा आहेत. आणि या ठिकाणी एम आर पाटील मुख्याध्यापक होते, विस्पुते सर होते, त्याचबरोबर अनेक अशी मंडळी होती. नाही तिथं आज मला रमेश भाऊसाहेब दिसत आहेत आणि पी आर दादा दिसत आहेत आणि अनेक असे मुख्याध्यापक आज जे काही सध्या स्थितीत आहेत, वाय बी देवरे सर असतील, आमचे ठाकरे सर असतील, आमचे जोशी सर असतील, आमच्या पाटील मॅडम असतील, आमचे गिरासे सर असतील, चौधरी सर असतील आणि सर्वच मान्यवर मंडळी इथं आलेले आहेत. या कार्यक्रमासाठी दादासाहेब की शाळा इतक्या वर्ष अगदी म्हातारी मेल्याचं दुःखाने काळ सोकावतोय की हे ॲग्रिकल्चर कॉलेज एवढं नावारूपाला होतं, आपलं विद्यापीठ होण्यासारखं असं हे कॉलेज. आणि इथं जो काही परिसर होता शेती वगैरे आणि शेतीवर काम करणारे जे सर्व वर्कर्स होते आणि त्यांचं एक कुटुंब आजूबाजूला राहायचे आणि त्यांची शिक्षणाची सोय व्हावी म्हणून ॲग्रिकल्चर कॉलेजला ही खऱ्या अर्थाने कृषीनगर शाळा ही बापूजींनी त्या काळामध्ये निर्माण केली. पण म्हातारी मेल्याचं दुःखाने काळ सोकावतोय, लोक आता इंग्लिश मिडियमकडे चालले, सर्व वर्कर जे ते स्वतःच्या घरामध्ये चालले गेले आणि इथं मात्र आता विद्यार्थी संख्येच्या संदर्भामध्ये वसतिगृह अगदी निर्माण करून अनवर नाल्याचे विद्यार्थी असतील, इकडचे तिकडचे विद्यार्थी गोळा करून आज ही शाळा सुरू होती. पण आजच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट किंवा वैशिष्ट्य असं झालंच आहे की मोरशेवडीचे आमच्या गवळीताई सरपंच आलेले आहेत आणि त्यांनी बघितलं की दादा अगदी जुनवण्यामध्ये एक शाळा, वादग्रस्त शाळा, ती दादांनी एक मोठी अशी शाळा जुनवण्यामध्ये निर्माण केली, आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना तिथं शिक्षणाची सोय केलं. तशाच पद्धतीने दादासाहेबांनी हेरलं की मोरशेवडीमध्ये एवढा मोठा गवळी समाज आहे आणि अनेक प्रकारचे समाज तिथं आहेत, परंतु तिथं शिक्षणाचे अभाव आहे आणि त्या मुलांना धुळ्यामध्ये शिक्षणासाठी यावं लागतं. इथले जे काही विद्यार्थी यांनाही आम्ही कुठं जाऊ देणार नाही. कृषीनगरचे जे काही असतील दोन चार पाच दहा विद्यार्थी यांची पण शिक्षणाची कुठेतरी सोय करू, परंतु मोरशेवडी गावाला ही शाळा कशी चांगली चालेल आणि याच्यासाठी दादांनी त्यांच्या प्रयत्नातून मार्गदर्शनातून शासनाची मान्यता घेऊन मोरशेवडीला ती शाळा शिफ्ट केली आणि आज त्या सरपंच मॅडम इथं आलेले आहेत. दादासाहेब, आपल्या संदर्भामध्ये मी ते अनेक ठिकाणी बोलतो की शाळा किती चांगल्या आहेत, संस्था चालक किती चांगले आहेत, परंतु ते काम करणारे जे काही शिक्षक, जे शिक्षक कर्मचारी किती चांगले आहेत, तर त्यांना आशीर्वाद देणारे संस्था चालक बघा, एकदम इमारत उभी राहिली. म्हणजे अजून मोरशेवडीला शंभर टक्के शाळा शिफ्ट झाली नाही तोपर्यंत इमारत उभी करणारे दादासाहेब धुळे जिल्ह्यातले एकमेव असे संस्था चालक आहेत की तुमच्या गावाला मी इमारत पण बांधून देतो, परंतु तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण देण्यासाठी सर्व सोय निर्माण करतो. दादासाहेब, मी आजचे गौरवमूर्ती आप्पासाहेब पी के पाटील सरांच्या संदर्भामध्ये असं म्हणेल की death is the universal truth. जो माणूस जन्माला येतो त्याला एक दिवशी मृत्यू सुद्धा अटळ असतो. जो एखादा माणूस शिकतो सवरतो त्याला नोकरी मिळते, परंतु त्याला नियत वयामध्ये सेवानिवृत्त व्हावं लागतं. तशाच पद्धतीने आज पी के आप्पा जरी रिटायर होत असतील की आप्पाच्या संदर्भामध्ये त्यांनी शाळा खूप चांगली सांभाळली, मोरशावळी शाळेलाही ते चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतायत. परंतु मी आप्पाच्या संदर्भामध्ये काही दिवस दादांनी त्यांना आपलं जे मुख्यालय आहे बोरीसला त्यांना मुख्याध्यापक म्हणून काही दिवस आणलं होतं. आणि मला अजूनही आठवतं की तत्कालीन मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे साहेब सिनियर कॉलेजला मान्यताची घोषणा त्यांनी तिथे केली आणि ते तिथं आलेले होते कार्यक्रमासाठी बोरीसला. आणि तिथं पेटी वाजवणारे कोण सद्गृहस्थ आहे तर त्या शाळेचे मुख्याध्यापक आप्पासाहेब पी के पाटील हार्मोनियम वाजवत होते. म्हणजे एक संगीताचा एक हार्मोनियम वादक म्हणून एक चांगला छंद पी के आप्पांच्या जीवनामध्ये आहे, तो मी जवळून पाहिलेला आहे. या शाळेच्या संदर्भामध्ये आम्ही दहावीच्या केंद्राला अगदी एम आर पाटील असल्यापासून माझं एकतीस वर्ष मुख्याध्यापक म्हणून सेवा झाली. आणि आबाई केंद्र असेल, आता यशवंत कृषी आपल्या मोहाडीचं केंद्र असेल, की एक एक विद्यार्थी, तो अनवर नाल्याचा विद्यार्थी असेल, खेड्यापाड्याचा विद्यार्थी असेल, त्याचे संपर्क करणे हा स्टाफ बरोबर इथले मुख्याध्यापक सर राहायचे असे आमचे पी के आप्पा, की तो विद्यार्थी कुठंतरी एका दिवशी तर तो पेपर होता आणि तो विद्यार्थी जेव्हा शोधाशोध केली तो बकऱ्या चारायला चालला गेला, तर त्याला सुद्धा शोधून आणणारे आणि पेपरला उपस्थित ठेवणारे असे पी के आप्पा.
शिवाजीराव रायमल देवरे यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो. आज एकतीस मे राजमाता अहिल्याबाई होळकर यांची पण पुण्यतिथी आहे, तर त्या त्यांच्याही प्रतिमेस मी अभिवादन करतो. सेवानिवृत्तीच्या निमित्ताने या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे जे काही अध्यक्ष आहेत, माझे आधारस्तंभ आदरणीय दादासाहेब सुभाजीराव शिवाजीराव देवरे. जेव्हा मी दादासाहेबांची एक दोन तारखेला भेट घेतली आणि सांगितलं, दादासाहेब एकतीस तारखेला मी सेवानिवृत्त होत आहे, तर कार्यक्रम घ्यायचा आहे, तर तुम्ही या. दादासाहेबांनी क्षणात सांगितलं, काय हरकत नाही सर, कार्यक्रम घेऊन टाका, मी जरूर येईल, कितीही काम असलं तरी मी कार्यक्रमाला येईल. आणि दादांनी होकार दिला आणि त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम मी या ठिकाणी घेऊ म्हणजे घेऊ शकलो. कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व सन्माननीय ट्रस्टी, आमच्या निकुंबे गावाचे प्रेरणास्थान कृषीभूषण तात्यासाहेब भिकाजी विठ्ठल पाटील, या कार्यक्रमास खास उपस्थित असलेले माझे मित्र दीपक गोल्डचे मालक दीपक सेठ, माझे सर्व व्याई व्याईताई, माझे नातेवाईक, सर्वच नातेवाईक आणि आपल्या संस्थेचे आजी माजी सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या साक्षीने आज मी सेवानिवृत्त होत आहे. दादासाहेब तात्यांनी सांगितलं, थोडक्यात हिस्ट्री सांगितली, सरांना नोकरी कशी लागली. जेव्हा आम्ही बापूजींकडे गेलो, स्वर्गवासी निकुंब्याचे सरपंच आनंदसिंग अण्णा आज नाही आहेत, आनंदसिंग अण्णा, तात्या आणि आमचे मोठे मामा हिम्मत आप्पा, आम्ही जेव्हा गेलो आणि बापूजींना सांगितलं की हा एक मुलगा शिकलेला आहे असं तात्यांनी अण्णांनी सांगितलं. बापूसाहेबांनी लगेच होकार दिला आणि सांगितलं की अण्णा, तात्या, या मुलाला बारा जूनला बोरीच्या शाळेत पाठवा, मी त्याला शिक्षकाची नोकरी देतो. आणि त्यावेळचे आमचे माझे गुरुजन आदरणीय हिरे अण्णा हे माझे गुरु आणि त्यावेळचे ते प्राचार्य मुख्याध्यापक होते. आणि तेव्हा बारा जून रोजी मी या संस्थेत हजर झालो आणि अखंड तेरा वर्षे प्राध्यापक म्हणून काम केलं. त्या माध्यमात म्हणजे या शाळेतून एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी जो विषय शिकवतो समाजशास्त्र विषय, त्या विषयात नाशिक बोर्डातून चार जिल्ह्यातून दादासाहेब दोन विद्यार्थ्यांनी शंभर पैकी सत्त्याण्णव मार्क मिळून पहिले आल्या होत्या आणि तो एक कार्यक्रम तुमच्या शुभ हस्ते घेतला होता. त्यावेळेस एकोणीसशे सत्त्याण्णवला दादासाहेबांनी त्या विद्यार्थिनींना पाच पाचशे रुपयाचे रोखीने बक्षीस दिले होते. आणि दादासाहेबांनी विचारलं की शिक्षक कोण आहेत, मग मी तिथे समोर गेलो आणि सांगितलं, नमस्कार घेतला, अरे वा ठीक, तू चांगला काम करतोय. असं म्हणजे प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी जी काही भाषणं दिली, अजून पुष्कळ विद्यार्थी असे आहेत की ते समोर बसलेले आहेत, ते पण बोलणारे होते. आपला एक विद्यार्थी या ठिकाणी दादासाहेब आलेला आहे बोरीचा, मुकेश वंजी देवरे, तो आज नंदुरबारला आर टी ओ म्हणून काम करतोय. असे सर्वच विद्यार्थी माझे ज्युनियर कॉलेजचे. आणि या ठिकाणी ज्यावेळेस एकतीस मे दोन हजार पाच एकतीस मे दोन हजार सहा म्हणजे एक जून दोन हजार सहा रोजी आदरणीय दादासाहेबांनी मला प्रमोशन दिलं आणि मुख्याध्यापक म्हणून ही जी शाळा आहे या शाळेत मला पदोन्नती मुख्याध्यापक म्हणून ऑर्डर दिली आणि सांगितलं, सर जा तुम्ही त्या शाळेवर. आणि दादासाहेब त्या दिवसापासून मी अखंड अठरा वर्षे या शाळेत मी मुख्याध्यापक म्हणून तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं मी ते काम पूर्ण करू शकलो.
या कार्यक्रमात प्रमुख प्रमुख उपस्थित असलेले आमचे मित्र नकु नकुंबे गावचे भिका तात्या, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित सत्यदेवी पब्लिक ट्रस्टची ट्रस्टी इलांना कांती सेठ, हिरे सर, मनोज मनोज भाऊसाहेब, आताच या ठिकाणी ज्यांचं आगमन झालं जे गोरखप्पा, त्यांच्या मिसेस सरपंच ताई, ज्यांच्या नावाचा या ठिकाणी बहुतेक सगळ्यांनी उल्लेख केला, भिका तात्यांनी उल्लेख केला, त्यांनी स्वतः सरांनी उल्लेख केला, ते कारभारी पाटील, ज्यांनी या ठिकाणी भाषण केलं ते संघटनेचे पाटील सर, आणि या कार्यक्रमास खास करून आलेले त्यांचे सर्व पाटील सरांचे सर्व नातेवाईक, मी संस्थेतले आजी माजी शिक्षक, हेडमास्टर, मित्रपरिवार, बंधू भगिनींनो, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगितल्या गेल्या, सांगण्यासारखं असं काही राहिलेलं नाही. अक्षय, चिरंजीव अक्षय, शेलार सर, पाटील सर, अंबिका तात्या यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी नवीन गोष्ट सांगण्यामध्ये काय अर्थ नाही. पण एकच गोष्ट या ठिकाणी मी सांगतो, सर बापूजींच्या काळात नोकरीला लागले आणि त्याच्यानंतर आमच्या बोरीच गावाला जे हायस्कूल आहे त्याचे तिथे सोळाशे पोरांची संख्या आहे आणि त्या ठिकाणी कोणतं रिटायर झालं आणि मी आणि मोरे सर एकत्र बसलो होतो आणि विचारलं की आता ही एवढी मोठी शाळा कोणावर सोपवायची. त्यावेळेस आम्हाला <clears throat> सरांचं नाव नाव पुढे आलं आणि पी के पाटलांवर त्या शाळेची जबाबदारी आम्ही सोपवली. काही दिवसानंतर ही जी शाळा होती ही शाळा कोणत्या कारणाने या ठिकाणी उघडली गेली होती ते सगळं पाटील सरांनी तुम्हाला सांगितलं. नोकर स्टाफ बराच या ठिकाणचा कमी झाला होता, पोरं पोरं मिळत नव्हती. बोर्डिंग टाकली गेली, बोर्डिंगला सुद्धा घर मिळत नव्हतं, बोर्डिंग बाजूला सुशीलाच्या पुढे टाकली होती. पण ही शाळा जर त्यावेळेस पाटील सरांना इथे आम्ही पाठवलं नसतं, सोळाशे मुलांची शाळा कोणीही चालेल हो, पण ज्या शाळेमध्ये विद्यार्थी मिळत नाहीत त्या शाळेला कष्टाची गरज होती आणि बऱ्याचशा लोकांमध्ये कष्ट करण्याची ताकद आता राहिलेली नाही. पाट्या टाकायचं काम जे आपण म्हणतो ना, असे टाकणारा वर्ग फार मोठ्या प्रमाणात तयार झाला आहे. मग तो शाळेमध्ये घ्या का ऑफिसमध्ये घ्या का कुठे कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये घ्या, फक्त आपली शाळा त्याला कारणीभूत असं नाही. तो त्यावेळेस आम्हाला त्या पाटील सरांचं नाव इथे आठवलं, ही शाळा कोणाकडनं आपण चालवून घेऊ, रोज आपण इथे येत असतो, पण ही शाळा चालवण्याकरता पी के पाटलांना या ठिकाणी पाठवलं गेलं पाहिजे. आणि पी के पाटील जर या ठिकाणी आले तर ही शाळा चांगली चालेल. खरंच तुम्हाला खरं सांगतो, जितके दिवस पी के पाटील या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी आम्हाला विद्यार्थी बघायला, सर विद्यार्थी बघा आणि संख्या पुरी करा हे सांगावंसं लागलं नाही. येते हिंमत ठेवा, काम करा, धैर्याने काम करा, पाट्या टाकू नका, काही अडचण येत नाही. त्यांना कधीच आमची अडचण आली नाही, कधीच अडचण आली नाही. मोरे सरांनी जवळून बघितलंय, मोरे सरांनी भाषण करायला पाहिजे होतं, पण काय माहिती मोरे सर का बोलले नाही आज मला माहित नाही. म्हणजे जवळून ज्यांनी ज्यांनी बघितलंय त्यांना त्यांनी बोलायला पाहिजे होतं असं मला सांगायचं मुद्दा आहे. बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत आणि ज्या ज्या गोष्टी या चार पाच लोकांनी सांगून टाकल्या भिकातात्यांनी कारभारी पाटलांबद्दल सांगितलं. मला वाटत सर त्याला काही कमी पडतील, भरपूर सगळं सांभाळ करतील सर. आणि मी पण तेच सांगेन सरांना, वडिलांनी तुम्हाला खूप मोठं केलेलं आहे, संस्था चालकांनी तुम्हाला किती मोठं केलं आयुष्य सोडून द्या, पण त्यांनी तुम्हाला जन्म दिलेला आहे, त्यांची सेवा करा, चांगले मोठे व्हा. भविष्यात काही अडचण आली तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला मदतीचे राहू. मी जास्त वेळ घेत नाही कारण हवा बंद झालेली आहे, आता थोडीशी सुरू झाली, जेवायचं काम चालू आहे, बोलण्यासारखं भूक खूप आहे. ते बरेचसे काही सांगून गेले त्या, पण त्यांनी फक्त वडिलांचाच उल्लेख केला, आईचा उल्लेख नाही केला. आईचा उल्लेख का नाही केला तर मला काय माहित नाही, पण तुला एक सांगू शकतो, सांगू इच्छितो मी, तर त्यांचं सहकार्य नसतं, त्यांचं जर पाठबळ नसतं ना, ते सर आता इथपर्यंत पोहोचलेच नसते घरात. त्यामुळे त्यांच्या धर्मपत्नी त्यांना जे सहकार्य केलं त्यांचा बी या ठिकाणी सत्कार व्हायला पाहिजे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालल्या सर. तुमचं भावी आयुष्य खूप चांगलं समाधानाचं आणि प्रगतीचं जावं ही तुम्हाला एक आशा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.